उजनी धरणातील पाणी उणे 20 टक्क्यांपर्यंत आल्यानं शेतीसाठी कालव्यातून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग 2540 क्युसेकवरून 1950 पर्यंत कमी झाला आहे. त्यामुळे शेतीसाठी सोडण्यात येणारं पाणी येत्या 25 मे पासून बंद केलं जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उजनीतील पाणी पातळी वरचेवर कमी होत चालली आहे. त्यात तीव्र उन्हाचाही फटका बसतोय. त्यामुळे पाण्याचं बाष्पीभवनही मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. उजनी धरण उणे 28% होईपर्यंत डाव्या आणि उजव्या कालव्यातून पाणी सोडता येतं, पण धरण उणे 10 टक्क्यांवर पोहोचताच पाण्याचा वेग कमी होतो. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या विसर्गाबाबत निर्णय घेण्यात येत आहेत. शेतीसाठी उन्हाळ्याला सलग 2 तास आवर्तनं सोडल्यानं 17 एप्रिलला धरण उणे झालं. सध्या धरणात जरी 22 TMC पाणी असलं तरी ते सगळंच पाणी वापरता येत नाही. त्यात गाळ 20 TMC पर्यंत आहे. बाष्पीभवनातूनही जवळपास 1.5 ते 2 TMC पाणी जाणार आहे. या पार्श्वभूमीवर 25 मे पूर्वी सोडलेलं पाणी बंद करण्याचा निर्णय जलसंपदा विभागानं घेतला आहे. तसेच त्यानंतर पुढे केवळ पिण्याच्या पाण्यासाठीच हे पाणी राखीव ठेवण्यात येणार आहे.